येत्या सात जून रोजी संपूर्ण देशात बकरी ईद साजरी होणार आहे. या पवित्र सणाच्या पार्श्वभूमीवर amravati शहरातील फ्रेजरपुरा पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष उपाययोजना केल्या आहेत. याच संदर्भात फ्रेजरपुरा पोलिसांनी शुक्रवारी एक रूट मार्च काढून शांततेचा संदेश दिला. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर amravati शहरातील फ्रेजरपुरा पोलिसांनी शुक्रवारी दुपारी रूट मार्च काढला. फ्रेजरपुरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक निलेश करे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक निलेश गावंडे, पीएसआय राहुल महाजन आणि पोलीस कर्मचाऱ्यांसह क्यूआरटी पोलीस पथकाने या रूट मार्चमध्ये सक्रिय सहभाग घेतला. हा रूट मार्च लायब्ररी चौकातून सुरू होऊन सिद्धार्थ क्रीडा मंडळ, राहुल नगर, वडाळी मार्गे चपराशीपुरा चौकात समाप्त झाला. येत्या सात जून रोजी देशभरात बकरी ईदचा सण मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या दिवशी amravati शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, शांतता कायम राहावी यासाठी पोलिसांकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क असून नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. याच पार्श्वभूमीवर फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक निलेश करे यांनी सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत.
आगामी जे उद्या आपला बकरी ईद निमित्त जो आहे त्या अनुषंगाने आम्ही रूट मार्च काढला होता. हा रूट मार्च लायब्ररी चौक इथून सुरू केला होता. लायब्ररी चौक, सिद्धार्थ क्रीडा मंडळ, तसेच राहुल नगर गेट, राहुल नगर मस्जिद आणि तसंच अंधविद्यालय, त्या मार्गे आता चपराशीपुरा मस्जिद या ठिकाणी समाप्त झालेला आहे. त्यातून आम्हाला एक संदेश द्यायचा आहे की कोणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कृत्य करू नये. आणि कुणी सोशल मीडियावरती व्हायरल होणारे मेसेजेस जर ते कायदा सुव्यवस्था निर्माण करणारे असतील तर त्याची तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी. पोलीस सदैव आपल्या मदतीसाठी आणि आपल्यासाठी नेहमीच हजर राहतील. आणि सर्व माझे मुस्लिम बांधव आहेत त्यांना मी आगामी बकरी ईद निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
amravati पोलिसांचा हा रूट मार्च निश्चितच सणाच्या दिवशी शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे आणि नागरिकांनीही त्यांना सहकार्य करावे असे आवाहन या निमित्ताने करण्यात आले आहे. या आणि अशाच आणखी बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.